नवरात्री विशेष सादर करीत आहे आई रेणुका देवी उपासना. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku नको Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku नको Ambabai. तुझे नाव आनंदी साजे, आनंदी साजे, तुझा महिमा त्रिभुवनी गाजे. तुझे सगुण रूप विराजे, रूप विराजे, तुला वंदिती सन्मुनी राजे. गुणगाती वेदशास्त्रेही, गुणगाती वेदशास्त्रेही, Tu chuku नको Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku नको Ambabai. आम्ही अनाथ दीन भिकारी, दीन भिकारी, तू समर्थ प्रभु अधिकारी. आम्ही पतित पातकी भारी, पातकी भारी, तू पावन भव संसारी. तू पर्वत आम्ही रजराई, तू पर्वत आम्ही रजराई, Tu chuku नको Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku नको Ambabai. आम्ही कुपुत्र म्हणून घेऊ, म्हणून घेऊ, तू नको कुमाता होऊ. आम्ही विषय ढेकळे खाऊ, ढेकळे खाऊ, तू प्रेमामृत दे खाऊ. आम्ही रांगू तू उभी राही, आम्ही रांगू तू उभी राही, Tu chuku नको Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku नको Ambabai. आम्ही केवळ जडमुड प्राणी, जडमुड प्राणी, चैतन्य स्वरूप तू शहाणी. फटबोबडी आमुची वाणी, आमुची वाणी, तू वधू नको आमुच्या वाणी. आम्ही रडू तू गाणे गाई, आम्ही रडू तू गाणे गाई, Tu chuku नको Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku nko Ambabai. आम्ही चातक तुझ विन कष्टी, तुझ विन कष्टी, तू करी कृपामृत दृष्टी. म्हणे विष्णुदास धरी पोटी, दास धरी पोटी, अपराध आमुचे कोटी. अशी आठवण असू दे हृदयी, अशी आठवण असू दे हृदयी, Tu chuku nko Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku nko Ambabai. आम्ही चुकलो जरी तरी काही, जरी तरी काही, Tu chuku nko Ambabai, Tu chuku nko Ambabai.